तीन मे रोजी तर Raj Thackeray चार मे रोजी कणकवलीमध्ये असणार आहेत। Raj Thackeray नारायण राणेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरणार असल्याचं बोललं जात आहे। सिंधुदुर्गमध्ये चार मे रोजी Raj Thackeray सभा घेण्याची शक्यता आहे। उद्धव यांची तीन मे रोजी तर Raj Thackeray चार मे रोजी कणकवलीमध्ये असतील। नारायण राणे यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray मैदानात उतरणार असल्याचं बोललं जात आहे। तर सिंधुदुर्गमध्ये चार मे रोजी Raj Thackeray यांची सभा होण्याची शक्यता आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Raj Thackeray यांच्याकडून हा पाठिंबा दर्शवण्यात आल्यानंतर कणकवलीमध्ये पहिल्यांदाच ते येणार आहेत। नारायण राणे यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray कणकवलीमध्ये येणार असल्याचं बोललं जात आहे। चार मे रोजी सभा होण्याची शक्यता आहे। तर उद्धव सुद्धा तीन मे रोजी कणकवलीमध्ये येणार आहेत। दोन्ही ठाकरे आता कणकवलीमध्ये येणार आहे, त्यामुळे वेगळीच तयारी कणकवलीमध्ये पाहायला मिळणार आहे। सिंधुदुर्गमध्ये फलकबाजीही केलेली पाहायला मिळणार आहे। नारायण राणे यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray हे मैदानात उतरणार असल्याचं बोललं जात आहे। Raj Thackeray चार मे रोजी कणकवलीत येणार आहे। कणकवलीमध्ये सभा घेण्याची शक्यता वर्तवली जाते। तर उद्धव हे तीन मे रोजी, Raj Thackeray चार मे रोजी कणकवलीत असतील।
सायंकाळी सहा वाजता या राज्याचे माजी मुख्यमंत्री, या राज्याचे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची जाहीर सभा कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर त्या ठिकाणी होणार आहे. मोठ्या संख्येनं उद्धवजींचे विचार ऐकण्याकरता, त्यांना पाहण्याकरता, त्यांच्याशी संवाद साधण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता त्या सभेला उपस्थित राहणार आहे. सात मेला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा दिनांक चार मे रोजी कणकवली येथे संध्याकाळी सात वाजता आयोजित केलेली आहे. सन्माननीय या लोकसभेचे उमेदवार नारायणरावजी राणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या कोकणातली ही पहिली जाहीर सभा.
या सभेला आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने कणकवली येथे आपण उपस्थित राहावं यासाठी आपल्याला ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण.